आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ संध्याताई पवार, सौ नानल आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडला ते आमचे सोमनाथ राऊत आणि आपण सर्व उपस्थित मुलांनो, मैत्रिणींनो, तर मला अतिशय आनंद होत आहे की ज्या गावात मी 5 वर्ष राहिलो, म्हणजे तुमचा कोणाचाही त्यावेळेला जन्मही झालेला नव्हता, कारण 40 वर्षापूर्वी मी या गावात आलो आणि इथेच आम्ही 5 वर्ष राहिलो. इथल्या लोकांशी ओळखी झाल्या आणि मग आजूबाजूच्या गावामध्ये आम्ही यात्रेला वगैरे जायचो, काही आनंदाचे प्रसंग असेल तर जायचो. तर या ठिकाणी मला जे यायला मिळालं तर ते सोमनाथ राऊतांचं ते पुढाकार आहे. तर त्यांच्याबद्दल मी आधी सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. माझ्या वेळेला सोमनाथ अगदी लहान होता म्हणून मी त्याला अरेत्रे करतोय, त्यांचे वडील असायचे आणि अनेक लोक त्यावेळेचे अजूनही आहेत इथे. तर मुलांनो, आम्ही पुस्तकं, त्यांनी दातृत्व शब्द वापरला पण दातृत्व नाही आहे हे. दासबोधामध्ये जसं एक म्हटलेलं आहे तसा मी एक हमाल आहे. म्हणजे काय आहे की ज्यांच्याकडे पुस्तकं जास्त आत्ता शिल्लक आहेत आणि जी वाचली जात नाहीत ती पुस्तकं ज्यांना वाचायची इच्छा आहे त्यांना द्यायची. आणि माझ्या कसं लक्षात आलं की माझी सुद्धा 2 मुलं मोठी होऊन बाहेर गेली, साताऱ्यातनं बाहेर गेली आणि मग ती कपाटातली पुस्तकं तशीच राहायला लागली. मला एक पुस्तक आठवतं, एक जयंत नारळीकर म्हणून आता एक वैज्ञानिक आहेत अजून ते, आणि त्यांनी आकाशाशी जडले नाते असं एक पुस्तक त्या काळात साधारण 20 वर्षापूर्वी केलेलं होतं, सगळ्या आकाशातल्या ताऱ्यांची माहिती. ते पुस्तक तसंच पडून दिसायला लागलं. मग माझ्या मनात असा विचार आला की ही पुस्तकं ज्या ठिकाणी लोकांना वाचायचंय, मुलांना वाचायचंय, आणि 10 वर्षापूर्वी जेव्हा मी चळवळ सुरू केली तर त्यावेळेला नवसाक्षर वर्गही ग्रामीण भागात महिला आलेल्या होत्या. आता मी ज्या वेळेला बघतो, आता ज्या ज्या गावात जातो तर त्या गावातल्या सगळ्या सासूरवाशिनी ज्या आहेत तर त्या मिनिमम कमीत कमी 10वी 12वी शिकलेल्या आहेत, काही पदवीधर आहेत. तर ह्यांना वाचायला मिळालं पाहिजे. आणि वाचनाने, मगाशी कोणीतरी वाचन संस्कृती सरपंचाने शब्द वापरला, तर वाचनाने तुम्हाला ज्ञान मिळतं, माहिती मिळते, तुमचा आत्मविश्वास वाढतो. म्हणून आमचे एक कोल्हापूर विद्यापीठात एक आमचे एक मित्र आहेत लवाटे सर म्हणून, त्यांनी वाचन आणि वाचनाने काय मिळतं याच्यावर एक 100 पानाचं पुस्तक लिहिलेलं. आणि ह्या दृष्टिकोनातनं ही पुस्तकं आम्ही गोळा करतो आणि ती तुम्हाला तुमच्यासाठी देतो. त्यानंतर 10-12 वर्ष झाली आणि आता काय झालंय की व्हॉट्सॲपमुळे सगळ्या लोकांशी संपर्क सुरू होतो. तर मी समजा मुंबईच्या एखाद्या ग्रुपाला आवाहन केलं पुस्तकं पाहिजे की तिथून पुस्तकं येतात, स्पीड पोस्टने येतात, कोणी जाणारा येणारा असतो. आता आज जी पुस्तकं आहेत तर मुंबईला पार्ले म्हणून एक, विलेपार्ले म्हणून एक उपनगर भाग आहे, तर तिथल्या माजी विद्यार्थ्यांना या योजनेची माहिती कळली आणि त्यांचा जो ग्रुप होता व्हॉट्सॲप ग्रुप, तिथे त्या एका मुलाने तिथल्या टाकलं. तर या किरण नाईक या अंधेरीला राहतात, यांना मी बघितलेलं नाही, त्यांनी मला बघितलेलं नाही. त्या म्हणाल्या, अहो मला पुस्तकं काही द्यायची आहे. तर त्या पुस्तकं, एवढी पुस्तकं द्यायची, मग स्पीड पोस्टनी पाठवायची का कशी पाठवायची? तर माझे परिचित, माझे मित्र हे सातारामध्ये व्याख्यानाला डोंबिवलीतनं यायचे होते, तर ती अंधेरीतलं पुस्तकं डोंबिवलीत त्यांनी पोस्ती केली आणि त्यांनी येताना कारनी येताना ती पुस्तकं आणली. मला हे का तुम्हाला विस्ताराने सांगायचं आहे की चांगली गोष्ट आपण जर करत असू तर आपल्याला परमेश्वराचं सहाय्य मिळतं. तर मी सातारा आहे आणि आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एका अतिशय ज्येष्ठ, माझ्यासारख्या ज्येष्ठ महिलेने हा उपक्रम सांगितला. मग तो त्या पार्ल्याच्या मुलांना कळला, त्यांनी तो व्हॉट्सॲप ग्रुपवर माजी विद्यार्थ्यांचा टाकला. आणि माजी विद्यार्थ्यांची एक स्पिरिट असते, जसं इथे आता माजी विद्यार्थी संघ यांनी काढलाय, आणि ती पुस्तकं मला मिळाली. पुस्तकांची कमतरता नाहीये. म्हणजे आत्ता 2024 सालात सुद्धा जावळीच्या 3-4 कार्यक्रमात आम्ही जवळजवळ 300-400 पुस्तकं दिली. तर माझी सोमनाथ आणि तिथल्या साहेबांना की तिथे आपली जाधववाडी आहे, आणखीन राऊतवाडी आहे, पुढे पूस आहे, तर या ठिकाणी वाचनालय जर असतील.